अरे आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. पहिले आपले सगळे सहकारी आहेत, त्यांचं आधी आपण आठ लोकांची यादी जाहीर केली, होईल आता, आणि काही काळजी नाही. सगळे शेवटी दुसरे कोण असतं तर पहिल्या नंबरला यादीमध्ये नाव असतं. पण मी कार्यकर्त्यांचा कार्यक्रम म्हणजे नेता आहे, कार्यकर्त्यामधून झालेलो, त्यामुळे मी आजही कार्यकर्ता, मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय.
महत्त्वाची गोष्ट हीच आहे की एका सीटसाठी ज्यांनी ज्यांनी त्यांना दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घात. एका सीटच्या बार्गेनसाठी, कारण आपल्याला पण माहिती आहे भाजपा आधीपासून सगळेच आमदार, स्थानिक नगरसेवक, सगळे तिकडचे स्थानिक पदाधिकारी भाजपाचे खूप नाराज होते आणि एकंदर ह्या एका सीटसाठी भांडत असताना त्यांच्यासोबत ज्यांनी ज्यांनी गेले, जे गद्दार गेले तिथे त्यांच्या सीटचा वाटोळं काय करून ठेवलं आपण पाहिलं, त्यांच्या करिअरचं वाटोळं केलं आहे, त्यांना सीट मिळवू दिली दिली शकली नाही आहे. तर मुद्दा हेच आहे, कदाचित त्यांना लाज वाटली असेल की ज्यांनी कामच नाही केलं आहे त्यांची सीट घोषित कशी करायची.
मुलुंडचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे,
कल्याणमध्ये लढणार होते तुम्ही असं देखील आज एकनाथ शिंदेने सांगितलं, मात्र आता वाघ कुठे गेले?
जाऊ दे, काही काही लोकांना उत्तर नसतं त्याची.
मुलुंडमध्ये पी ए पी प्रकल्पाचा सगळ्यात मोठा विरोध आहे आणि या विरोधावर आपण देखील बोलला होतात. धारावीसारख्या विभागातून लोक इकडे येणार आहे. खरं तर मुलुंड पूर्व हा विभाग आहे, याच्यात नऊ अठ्ठ्याण्णव टक्के लोक ही महाराष्ट्रीयन लोक राहतात.
मला वाटतं हा वाद नसावा. एक गोष्ट अशी आहे की विरोध एवढ्यासाठीच आहे की मिठा घरांमध्ये आपण पाहताल अदानी समूहाला त्यांनी सांगितलेलं आहे की पुढची वीस वर्ष तुम्ही घरं ट्रान्झिटची बांधू शकाल. मुख्य गोष्ट हीच आहे की धारावीमध्येच हे ट्रान्झिट कॅम्प झाले पाहिजेत आणि आमची भूमिका नेहमी ही राहिली आहे की ट्रान्झिट कॅम्प असो किंवा पुनर्वसन असो, जिकडे आहे घर तिकडेच त्यांना मिळालं पाहिजे. आपण पाहाल पियुष गोयलजींनी सांगितलेलं आहे भाजपचं जे खरं स्वप्न आहे, त्यांचं खरं स्वप्न हे की सगळे झोपडपट्ट्या वासियांना उचलून मिठा घरांमध्ये नेऊन सोडून द्यायचं, हे भाजपचं खरं स्वप्न आहे. त्याला आम्ही विरोध करणारच, कारण ते देखील लोक आहेत आणि त्या लोकांनी ह्या मुंबईच्या विकासात हातभार लावलेला आहे.
मुलुंडमध्ये देखील मिठागर आहे.
सर, या मतदारसंघामध्ये गुजराती आणि मराठी वाद अनेक वेळा समोर आला होता. का वाटतं एकंदरीत आता मुंबईमध्ये?
मला वाटतं आपण सगळे पाहाल देशहिताची भूमिका सगळे घेतील आणि जे जे महाराष्ट्र हिताचा विचार करतात ते भाजप विरोधी मतदान करतील, कारण भाजप ही महाराष्ट्र विरोधी आहे.